विविध शासकीय विभागातील केलेल्या कामांची कोट्यवधी रुपयांची बिलं थकल्यानं कंत्राटदार हवालदिल झालेत. आज Raigad जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदारांनी alibag येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. यावेळी थकीत बिलांची रक्कम तातडीनं अदा करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. राज्यभरातील शासकीय कामांची बिलं थकल्यानं ठेकेदार मेटाकुटीला आलेत. नाईलाजास्तव त्यांनी सरकारी कामं पाच फेब्रुवारीपासून थांबवली आहेत. वारंवार मागणी करून देखील शासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. मागील दोन वर्षांपासून शासनानं जी कामं काढली आहेत ती अर्थसंकल्पाच्या तरतुदीपेक्षा अधिक आहेत. ज्या कामांना तरतूद नसताना कार्यारंभ आदेश देण्यात आले, यातील बरीचशी कामं ऐंशी ते सत्तर टक्के पूर्ण झाली आहेत, तर काही शंभर टक्के झाली आहेत, परंतु निधी अभावी गाडं अडलंय. अनेकांनी कामासाठी माल तसंच मशिनरी विकत घेण्यासाठी अर्ज काढले आहेत, परंतु बिलाची रक्कम न मिळाल्यानं कर्जाचे हप्ते थकलेले आहेत. कामगार कर्मचाऱ्यांचे पगार देणं अशक्य होऊन बसलंय. शासनाच्या उदासीन धोरणामुळे आमच्यावर ही वेळ आल्याचं ठेकेदारांचं म्हणणं आहे. शासनानं अनेक लाभाच्या योजना जनतेसाठी सुरू केल्या, त्यावर खर्च केला जात आहे. त्यामुळे विकास कामांसाठी जे बजेट होतं ते वळवण्यात आलं. परिणामी विकास कामांचे पैसे थकलेत, त्यामुळे ठेकेदार अडचणीत आलेत. मागील मार्च महिन्यात एकही पैसा मिळाला नाही. यंदा देखील काही तरतूद असल्याचं अद्याप दिसत नाही. शासनाला आम्ही चौदा जानेवारी रोजी या संदर्भात पत्र दिलं, परंतु त्याचं काहीही उत्तर शासनानं दिलं नाही. त्यामुळे आमची थकीत बिलं तातडीनं मिळावी यासाठी हे आंदोलन केल्याचं ठेकेदारांनी सांगितलंय. जिल्ह्यात पंधराशे कोटी रुपयांची विकास कामं झाली, परंतु दोन वर्षांपासून पैसे मिळाले नाहीत. अलीकडे जो काही निधी उपलब्ध झाला तो अतिशय तुटपुंजा होता, त्यातून आमचे व्याजही आम्ही देऊ शकलो नाही. यावेळच्या अर्थसंकल्पात आमच्या बिलांसाठी भरीव तरतूद झाली नाही तर Raigad जिल्ह्यात चक्काजाम करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. आंदोलकांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. बिलं थकल्यामुळे येणाऱ्या अडचणी त्यांच्या कानावर घातल्या. कोकण विभागीय अध्यक्ष प्रकाश पालेरेचा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील शासकीय ठेकेदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सरकारनं विकास कामांसाठी ठेवलेला राखीव निधी वैयक्तिक लाभाच्या योजनांकडे वळवला, त्यामुळे शासकीय ठेकेदारांची बिलं रखडली आहेत. परिणामी राज्यभरातील ठेकेदार आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनानं याचा गांभीर्यानं विचार करून ठेकेदारांची थकीत बिलं अदा करण्यासाठी तातडीनं तरतूद करावी, या बाबीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज आंदोलन करण्यात आलं. प्रकाश पालरेचा, कोकण विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ.
व्हावा म्हणून तेथील आमदारांनी गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं मंजूर केली. कामं मंजूर करत असताना आपला आर्थिक बजेट काय याचा त्यांनी विचार केला नाही. आमच्या ठेकेदारांची हजारो कोटी रुपयाची बिलं थकली असताना यांनी लाडकी बहीण सारखी योजना आणली. लाडकी बहीण योजनेवरती त्यांना दर महिन्याला साधारणपणे तीस पस्तीस हजार कोटी रुपये द्यायला लागतात. इकडे आम्ही काम करणारे ठेकेदार आमचे पंचेचाळीस हजार कोटी रुपये तुमच्याकडे शिल्लक असतात, तुम्ही फसवा घोषणा करताय आणि ठेकेदार लोकांना उपाशी मारताय. जसं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तशीच वेळ आता आमच्यावरती येऊ घातलेली आहे. आणि जर कधी तुम्हाला ठेकेदारांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर तुम्ही या बजेटमध्ये ठेकेदारांना भरीव निधी मिळावा याच्यासाठी प्रयत्न करावे अशी आमची सर्व राज्यकर्त्यांना विनंती राहील.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.